ADARSH NEWS चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. विद्यार्थ्यांसाठी महत्त्वाचे, द्या परीक्षा व्हा सिलेक्ट. पालक व विद्यार्थ्यांना महत्त्वाची माहिती. सैनिक स्कूल ॲडमिशन 2025-26ची तारीख आलेली आहे. या परीक्षेसाठी इयत्ता सहावी व इयत्ता नववीचे विद्यार्थी ही परीक्षा देऊन सैनिक स्कूल सातारा व चंद्रपूर येथे प्रवेश मिळवू शकतात. यासाठी सात महत्त्वाच्या सूचना आहेत. यासाठी दिनांक 28 नोव्हेंबरपासून ऑनलाईन नोंदणी अर्ज सुरू झालेले आहेत. दिनांक 20 डिसेंबर ही ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख दिलेली आहे. दिनांक 20 डिसेंबरपर्यंत ऑनलाईन फीस भरण्याची अंतिम मुदत आहे. दिनांक 22 ते 24 डिसेंबर 2024पर्यंतच अर्जामध्ये काही चुका असतील, काही करेक्शन असतील ते तर ते दुरुस्त करू शकता. यासाठी 3 दिवस देण्यात आलेले आहेत. दिनांक 17 जानेवारी 2025 रोजीपासून सैनिक शाळेचे प्रवेशपत्र आपणास ऑनलाईन मिळतील. ते पालक व विद्यार्थ्यांनी काढून घेणे गरजेचे आहे. दिनांक 28 जानेवारी 2025 रोजी सैनिक शाळा प्रवेश परीक्षा असेल. दिनांक 14 मार्च 2025 या परीक्षेचा निकाल लागेल, अशा सूचना देण्यात आलेल्या आहेत. यामध्ये वेळ प्रसंगानुसार बदल होऊ शकतो. आपण नेहमी अपडेट राहणे गरजेचे आहे. अशाच महत्त्वाच्या बातम्या व माहिती आपण ADARSH NEWS या चॅनलच्या माध्यमातून नेहमी देणार आहोत, त्या आपण पाहाव्यात. नेहमी बातम्या पाहण्यासाठी ADARSH NEWS या चॅनलला आपण सर्वांनी लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.